ज्या ज्या महापुरुषांनी जन्म घेतलाय त्या त्या महापुरुषांना दुबार अभिवादन करतो आणि इथल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. बुद्ध पौर्णिमा निमित्तानं तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्यातर्फे सिव्हिल रुग्णालयामध्ये फळ वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे. तथागत ग्रुपचा उद्देश असा आहे, फक्त सामाजिक सामाजिक सेवा सेवा म्हणून उपकार्यक्रम राबवल्या जातात, गरीब लोकांना आर्थिक मदत आणि कुठल्याही राजकीय पॉलिटिक्स मताचा कुठलाही या ग्रुपला सपोर्ट नसल्यामुळं ते संपूर्ण सगळे गरीब कुटुंबातले मुलं आहे, त्यांच्या कमाईतला 1 रुपयाचा वाटा तो समाजकार्याच्या याला लावतो आम्ही सर्व.
या दोन चार जण बाबा
इकडे घे, घ्या इकडे घ्या.
Papa Pimpale, आपण तथागत ग्रुप एवढा मोठा ग्रुप महाराष्ट्रात चालतो, तुम्हाला काय फिलिंग होते?
आम्हाला अतिशय गरजू गरीब लोकांपर्यंत आम्ही पोहोचतो आणि त्यांची समस्या जर जाणून घेतो तर आमच्या मनालाही कुठल्याही परेशानानं चांगलं वाटतं.
आणि पापा भाऊ, उद्देश काय तुमचा आला यापुढं याच्यामध्ये आपल्या ग्रुपला अजून मालेगावात तुम्हाला कोणते कोणते उपक्रम राबवायचे आहे?
आम्ही 2012पासून तथागत ग्रुप चालू आहे, असा कुठलाही उपक्रम नाही की जो आम्ही राबवलेला नाही. आम्ही हार गरिबाच्या समस्यापासून, कुणाच्या गरिबाच्या समस्या असतील की कुणी अनाथ आहे की त्याला कपडे नाही, एखादी सणाला जो सण आमच्या घरात साजरा होत नसेल, जसं दिवाळी एवढा मोठा सण असतो महाराष्ट्रात, त्या सणाला सुद्धा आम्ही गरीब लोकांपर्यंत फराळ पॅकिंग आणि पोहोचवत असतो आम्ही.
तरी तुम्ही प्रसिद्धी माध्यमातून खूपच लांब आहात. आता मालेगावात सम्राट जयंती ही कोणीच काढलेली नाही, तुम्ही काढलेली आहे. एक नवीन क्रांती पर्व सुरू केला आहे आपण. या बाबतीत समाजाला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता महामानवांबाबत?
समाजाला म्हणजे महामानवबद्दल समाजाला जर यश देऊ शकतो आम्ही की प्रत्येक समाजानं महामानवांचे विचार डोक्यात घेतले पाहिजे. कुठलाही जातीवादचा विषय न घेता प्रत्येकाने आपल्या प्रत्येक महापुरुषांचा आधार केला पाहिजे.
धन्यवाद.
ये सिद्धार्थ जिसका नाम, शांति दूत है राजकुंवर, पहले तुम्हें प्रणाम. बुद्ध.